गणपती त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं. कृतमसि मे सत्यमसि मे. अवक्तारमव श्रोतारमव दातारमव धरातात् अवधरातात् सर्वतो पाहि पाहि समन्तात्. त्वमसि चिन्मया, त्वं आनन्दमयसि ब्रह्मया, त्वं सच्चिदानन्दरूपसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमय विज्ञानमयसि, सर्वं जगति तो जायते.
सर्वं जगितो तो सृष्टिते, सर्व जगितो तो लमशते, सर्व जगितो तो प्रीतिते। तुम भूमि निलो निलो नभः, तुम चवारी कुपदाने, तुम गुणत्रियातीता, तुम देहत्रियातीता, तुम कालत्रियातीता, तुम मूलाधार सुनित्यम, तुम शक्तित्रियात्मका, तुम योगेन ध्यायते नित्यम। तुम ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इंद्रस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मापुरुषं गणादिपूर्वनन्तम अनुस्वार प्रतला अर्धेलेसितं तारे निरुद्रम एतत् स्वरूपं गकार पूर्वरूपम आकार मध्यम रूपा अनुस्वार साधनं शेष गणेश विद्या नेत्रे गायत्री छंदा गणपती देवता। एकदंताय धीमहि वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। एकदंतं चतुर्थहस्तं पाशं कुलिधारिणं रक्तवरद रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानात्मपित देव जगत्कारण अभि सृष्टि प्रश्रुत्रा एव ध्यायितो नित्यं योगी योगिनावरा। नमो व्रतपते नमो गणपते। प्रथमते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमः। मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठे लगे मान मुक्ता फळाची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशेरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, रुणझुणते नूपुरी चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निरवावे रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। लवथवते विक्रान ब्रह्मांडी माळा, दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जल निर्मळ वाहे जुळजुळा। जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा। जय देव जय देव। कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वम्मा वेल्लाळा। जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा। जय देव जय देव। दैवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझे अवचित हलल सापडले, ते तो आसुरपणे प्राशन केले।
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मज सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही, काही वाद करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, देशापासून सोडी तोडी बोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. देवी जय देवी. सत्राने उड्डाण हुंकार वदनी, करी डळमळ भूमंडळ सिंधू जळगगनी, कडाडले ब्रह्मांड धाक त्रिभुवनी, सुरवर नरनिचार त्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे ने प्रसाद न भीकृतंता. जय देव जय देव. दुमदुमले पाताळे उठला प्रतिशब्द, थरथरला धरणीधर मानिला खेद, कडाडले पर्वत उड्डागन उच्छेद, रामी रामदास शक्तीचा शोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे ने प्रसाद न भीकृतंता. जय देव जय देव. त्रिगुणात्म त्रिमूर्ती दत्त हा जाणा, त्रिभुवनी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द हे हनुमाना, सुरवर मुनी जनयोगी समाधानी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाई अभंकारी तू एक दत्त, अभंग्याचे कैसी न कळे मात, पराई प्रतले ते कैसा हेत, जन्म मरणाचा पुरेलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, नेतोपणाची झाली बुळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्गरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवू कंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर निती येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळतो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंट येती, चंद्रभागेमध्ये सोडून देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती. दर्शन येळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मानो वेदिला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेनेचे कोणी अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा. प्रकट गो बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी, पायी ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिल रूप तुझे. प्रेमी आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळील म्हणे नमा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा. प्राणायाम शीर्ष, प्राणायाम शीर्ष देवा, मागं ठेवा. हात जोडून उभा राहा. प्राणायाम शीर्ष देवा गौरीपुत्र विनायकं भक्तवास स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धिदे. प्रथम वक्रतुंड च एकदंत द्वितीयक्रम तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्थकं लंबोदरा च पंचम षष्ठमेव च सप्तम विघ्नराजेंद्र धूम्रवर्ण तटस्थम नवमं भालचंद्र दशम तु विनायक एकादशी गणपती द्वादश तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसंध्यं पठेन्नरः न च विघ्न भयं तस्य सर्वसिद्धि कर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी मे गतम. जपे गणपती स्तोत्रम षड्भिर्मासे फलं लभे, संवत्सरेण सिद्धी च नात्र संशय. अष्टभि ब्राह्मण च लिखित्वा समर्पित तस्य विद्या भवे सर्वा गणपती प्रसाद. इति श्री नारद पुराणे संकटनाम श्री गणपती स्तोत्रम संपूर्ण. गणपती बाप्पा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. गणेशा गणेशा मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू कायदाने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू ते घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.